मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या वस्तू आहेत की त्या आपल्याला दान करायच्या आहेत? पाच महत्त्वाच्या वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्या वस्तूंमागे कुठलं फळ तुम्हाला तुम्हाला मिळणार आहे तेही मी आज तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली जी आहे ती म्हणजे खिचडी. मकर संक्रांतीच्या दिवशी खिचडी बनवणे खूप महत्त्वाचे आहे. मकर संक्रांतीच्या खिचडीमध्ये तांदूळ, उडदाची डाळ, हिरव्या भाज्यांचा वापर केला जातो आणि ह्या गोष्टी शनी, बुध, सूर्य आणि चंद्राशी संबंधित आहेत. या दिवशी खिचडी खाणे आणि दान करणे याला खूप महत्त्व आहे. खिचडी दान केल्याने आपल्यावर सर्व ग्रहांची, जे आपल्या कुंडलीमध्ये ग्रह असतात ना, त्या सर्व ग्रहांची कृपा आपल्यावर राहते असं सांगितलं आहे. त्याचबरोबर उडदाची डाळ, ज्योतिषशास्त्रात उडद हे शनिग्रहाशी संबंधित आहेत. मकर संक्रांतीला खिचडी दान करण्याबरोबरच उडदाची डाळ दान करण्यालाही विशेष महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही उडीद डाळ दान करू शकता. असे केल्याने ज्या लोकांना शनीची साडेसातीचा त्रास होतो त्यातून त्यांना नक्कीच आराम मिळेल. तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे तूप. मकर संक्रांतीच्या सणावर तुपाचे दान करणे देखील खूप शुभ मानले जाते. कारण काय, तर कारण तुपाचा संबंध सूर्य आणि गुरुशी आहे. मकर संक्रांतीचा सण हा सूर्याच्या उपासनेचा सण आहे आणि अशा स्थितीत तूप दान केल्याने कुंडलीतील सूर्य आणि गुरु बळकट होतात. हे दोन्ही ग्रह जीवनात यश, सुख आणि समृद्धी आणि सन्मान घेऊन येत असतात. त्यामुळे या दिवशी तुम्ही तूपही दान करू शकता. चौथी जी वस्तू आहे ती म्हणजे ब्लँकेट. मकर संक्रांतीच्या दिवशी गरीब व्यक्तीला ब्लँकेट दान करा. असे केल्याने राहूचा जो अशुभ प्रभाव तुमच्या कुंडलीत असेल तो दूर होण्यास नक्कीच मदत होईल. मकर संक्रांतीच्या दिवशी गरीब, असहाय्य, गरजू लोकांना काळ्याच रंगाचं ब्लँकेट तुम्हाला दान करायचं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे की हे ब्लँकेट वापरलेलं नसावं, ते नवीन कोरच असावं. त्याचबरोबर पाचवी गोष्ट म्हणजे तीळ. मकर संक्रांतीला तीळ संक्रांतसुद्धा म्हटलं जातं. या दिवशी तीळ दान केल्याने खूप फायदा होतो असं शास्त्रात सांगितलं आहे. यामुळे शनिदोष दूर होतात. शिवाय भगवान विष्णू, सूर्य आणि शनिदेव यांचीही पूजा आपल्याला या दिवशी करायची असते. मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ आणि गुळापासून बनवलेले अन्नपदार्थ तुम्ही मंदिरामध्ये किंवा गरजू व्यक्तींना दान करू शकतात. तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. त्याचबरोबर बघा, या दिवशी असं म्हटलं जातं की पितामह भीष्म यांनी त्यांचा जो देह आहे तो याच दिवशी दान केला होता. दान केला असं का म्हणतात? कारण त्यांना जे आहे ते इच्छा मरणाचं वरदान होतं आणि त्यांनी अठ्ठावन्न दिवस शरशय्येवर काढले होते. बघा, त्यांना खूप बाण लागले होते तरी ते अठ्ठावन्न दिवस शरशय्येवर का होते? तर ते उत्तरायणाची वाट बघत होते. त्यांना याच दिवशी त्यांचा जो प्राण आहे तो याच दिवशी त्याग करायचा होता, कारण त्यांना माहिती होतं की त्यांना मोक्ष मिळेल. असो, बघा, असे हे महत्त्वाचे दान आहेत. आता याच्या मागे काही जणांचं असंही म्हणणं असेल की असं दान केल्याने असं खरंच होतं का, तसं खरंच होतं का? पण मला एवढं नक्की म्हणायचं आहे तुम्हाला, आपण गरजू व्यक्तींना कुठल्याही वस्तूचं दान केलं तर आपल्याला मना आपल्या मनाला शांतता ही नक्कीच मिळते आणि मनाची शांतता सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे. तुम्ही कशासाठी करताय त्यापेक्षा तुम्ही कुणाला करताय हे जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपल्याला हे जे दान आहे ते गरजू व्यक्तींनाच दान करायचं आहे. आपण हे दान स्वतःच्या स्वार्थासाठी करणार आहोत, पण आपण हे दान केल्यानंतर पुढच्या व्यक्तीला जो आनंद होईल त्याचाच आपल्याला आशीर्वाद लागेल. आणि आपण जे म्हणतो ना, आपले जे ग्रहमान आहेत, आपले जे ग्रह ठीक नाही चालले आहेत, आपल्याला साडेसाती आहे, ही दुसऱ्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळाला तरच ते ठीक होतं. आपण वाईट वागून कोणाचा द्वेष करून आपलं कसं चांगलं होणार? त्यामुळे बघा, प्रत्येक सणाला आपण असं म्हणतो की या दिवशी हे दान केल्यानं असं होतं, तसं होतं. तर खरंच बघा, दानाला त्यामुळे दानाला खूप महत्त्व आहे. आपण पुढचे आपल्याला आपल्यामुळे कुणाला तरी आनंद होतो हे जास्त महत्त्वाचं असतं. त्याचबरोबर दान हे एवढंच करा तेवढंच करा असं काहीही नसतं. आपल्या यथाशक्ती आपल्याला जेवढं जमेल तेवढंच आपण दान करणार असतो. त्यामुळे ज्याने त्याने आपल्या परिस्थितीनुसार दान हे अवश्य करायलाच पाहिजे. आणि अन्नदान हे सर्व श्रेष्ठ दान आहे हे तुम्हा सगळ्यांना माहिती आहे.